Amaravati महानगरपालिकेतर्फे 16 ते 21 ऑक्टोबर या कालावधीत सांस्कृतिक भवनात दिवाळी आनंदोत्सव आणि फोटोग्राफी प्रदर्शन आयोजित करण्यात आलं आहे. याची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर महानगरपालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सांस्कृतिक भवनाची पाहणी केली.
पाहणी दरम्यान सौम्या चांडक यांनी संबंधित अधिकारी, अभियंते आणि विभाग प्रमुखांशी संवाद साधून नियोजनाची माहिती घेतली. कार्यक्रमाच्या पूर्वतयारीचा आढावा घेत सुरक्षा, स्वच्छता, प्रकाश योजना, वाहतूक व पार्किंग व्यवस्था याबाबत स्पष्ट व महत्त्वाचे निर्देश दिले. हा उत्सव केवळ एक सांस्कृतिक उपक्रम नसून तो शहरातील कला, संस्कृती आणि सामाजिक एकतेचे प्रतीक ठरेल. त्यामुळे नागरिकांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा असून संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध आणि सर्वसमावेशक व्हावा, असं त्या म्हणाल्या. या आनंदोत्सवात फोटोग्राफी प्रदर्शनात शहरातील छायाचित्रकारांना उत्कृष्ट कलाकृती, बचत गटांचे स्टॉल्स, स्थानिक उद्योजकांची उत्पादने, हस्तकला वस्तू, खाद्यपदार्थ, सांस्कृतिक कार्यक्रम तसेच मुलांसाठी मनोरंजन उपक्रम हे विशेष आकर्षक ठरणार आहेत. महानगरपालिकेच्या या उपक्रमात विधिमंत्र संस्था संयोजक म्हणून सहभागी झाली असून व्यवस्थापन अधिक प्रभावीपणे पार पडेल असा विश्वास व्यक्त करण्यात येतोय.